त्याला गाईज, मला Naksh जाऊ तुम्ही फक्त Naksh Vlogs. गाईज, आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही चाललोय गावाला आणि गाईज हे बघा कोण आहे, खुश. गाईज, तुम्हाला माहिती असेल की हा कोण आहे. आणि गाईज, हा खेकड्यावाल्या व्हिडिओमध्ये आलेला. तर गाईज, आता आम्ही चाललोय गावाला आणि गावाला जायला किती दोन दोन थांब
स्टेट बोर्ड आहे पण सीबीएसई.
फाईव्ह आवर वन मिनिट लागणार. हा,
हा
स्टेट बोर्ड सीबीएसई कसं असेल?
हा आहे बघा तुम्ही, स्टेट बोर्डच आहे पण सीबीएसईच त्यांना आहे.
let's go guys, खूप टाइम लागणार आहे आणि गाईस मी झोपणार आहे. ये तर गाईस, माझं नाव Naksh जाऊ तुम्ही बघताय Naksh Vlogs. तर गाईस, आजच्या व्हिडिओमध्ये रात जसं तुम्ही बघितलं की गाईस रात रात्री आम्ही गावाला आलेलो आणि गाईस रात्री आम्ही तीन वाजता पोहोचलो. आणि गाईस, आता आम्ही क्रिकेट खेळतोय आणि मी आणि खुश गाईस आणि हा आउट झालाय.
तू बोल सर्व.
ए, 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 बाय. कबड्डी. गाईस, आता आम्ही इथं क्रिकेट खेळणार आहे. Let's go guys.
जातोस ना मामा लगेच जाऊन तो दादा झोपणार आहे.
नको आता हे काय आणलं
Out आहे, L B W, L B L B out आहे, एलबीडब्ल्यू आउट आहे, एलबीडब्ल्यू आउट आहे, एलबीडब्ल्यू
एक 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 बॉल दे, एक बॉल दे.
आउट आहे, आउट आहे, क्लिअर आउट आहे. चल बॅट ते क्लिअर आउट आहे. एवढी छोटीशी बॅट आहे. चल जा, बॉलिंग कर. आउट आहेस,
हो जा बॉलिंग करणार
जा बॉलिंग कर जा.
लागल.
अरे पाठी जा ना, चिडायचं नाही. आई, बॉल लागलो.
ते असती मारा ना.
बरी आहे.
पाणी जाते ते.
तुम्ही कधी आलात?
बस. Let's go guys, आता सिक्स बघ.
या, ए.
तर गाईस आता आम्ही आलो इथे वरती गॅलरीवर मामाच्या घरी. आणि गाईस हे बघा इथे व्ह्यू किती भारी येतोय. गाईस हे बघा किती चांगला व्ह्यू येतोय. इथे पपई वगैरे पण लावलेत. आणि इथे गाईस माझी मम्मी पण आहे. येतोय ना व्हिडिओ बरोबर? हाय. बघ गाईस तिथे खूप झाडं आहेत. ते बघा गाईस, तिथे बघा फ्रुट्स आहेत. कुठला फ्रूट आहे त्याचा नाही समजत आहे आता.
पपई आहे.
हा पपई, ते ग्रीन वाली कच्ची पपई गाईस.
हम्म, कच्ची पपई आहे.
तर गाईस आता मी काय करणार आहे?
गेम खेळणार.
गेम खेळणार.
बघू दे mobile तुझा.
Yes guys, let's go. Hello guys, hello
काय झालं? Shambho शंभो शंकर शंभो शंकर महादेव
guys, बघा जसं तुम्ही बघू शकता खुश किती मस्ती करतोय. आणि गाईस आमची आणि गाईस
गुरुदेव श्री लिंगराज गुरुदेव श्री लिंगराज गुरुदेव श्री लिंगराज श्री गणेश श्री गणेश श्री गणेश श्री गणेश श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी जय जय स्वामी श्री गणेश जय जय स्वामी जय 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 जय
अरे कॉपीराइट कॉपीराइट एक कट कर देना प्लीज. अरे कट कर देना प्लीज.
जय श्री माता जय.
अरे नको ना.
वरचा दरवाजा बंद केला का बाहेर तिकडचा? ओम चैतन्य रंगी नाथाय, ओम चैतन्य रंगी नाथा.
चार घे, चार घे, गपचूप चार घे, गपचूप चार घे. शट काय शट, चल चिटिंग नाही, घे चल.
No cheating, no cheating.
चार मोज. थ्री झाले. थ्री आहे, थ्री.
त्यांच्यातला का
चार. हा
त्यांच्यातला
कलर
Green.
आणि
ये.
ए प्लस टू घे, टू घे.
ए, असं नाही, चिटिंग आहे.
चिटिंग नाही, चल घ्यायची, चल चिटिंग नाही.
दोन घे.
ठीक आहे, चल.
अजून एक घे.
ए
एक घे, एक घे. हा, झालं झालं.
ए बाबा, ए ना, ए ना,
ए ना तुला
चल चल चल.
चिटिंग करतोय.
ना, ए ना, ए छोटा भाई है,
नाही, आता एक आता आता राडा होणार आहे. अभी राडा होने वाला है.
थोड़ा
उनो. ए, थांब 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 थांब, तू टाक, तू टाक, तू टाक.
थांब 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 थांब. उनो उनो उनो.
थोड़ा थोड़ा समझ के ले.
ए टाक, ग्रीन कलर टाक.
मला ए तू नाही जिंकलो जिंकलो.
उनो. ए नाही नाही, सॉरी सॉरी.
मजा आली काही.
अरे
ओ हो, आवाज कसा लागेल या?
बोलू नको.
तू घे बेटा एक पत्ता रे.
ते बघ तिथे पण आहे. हारलास तू. ए मी जिंकलो, चल.
हा हा, दोघं टाकू.
थांब, मी टाकतो. मी टाकतो.
हे बघ, ते बघ, टाकलं त्याने. आता तुला घ्यायलाच लागणार. हाट म्हणजे काय? गेम काय तो?
हात म्हणजे काय? ए एक मिनिट. ए ए नाही, ए अशी चिटिंग नाही करणार.
दोन दोन घे असे. अरे दोन घे.
अरे बाबू,
हे घे पकड.
अरे अरे तुझी टर्न आहे ना, मग तुला घ्यायला लागेल.
तू घे.
तुझी टर्न आहे तर तुला घ्यायला लागेल, घे.
ए असं चिडायचं नाही सोडचं.
अच्छा, मी टाकू? मी घेऊ हे? आता मी आता माझ्यानंतर तुझी टर्न आहे पक्का. बघा, हे घे, धर, हे बघ, आता घे दोन.
चल घे दोन. एकच काय, दोन दोन घ्यायचे. चल हे घे.
हा, घेतला, घे.
ए चल दो- ए. म्हणजे ए चिडको पण झालं.
हा, ठीक आहे, चल, राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे, चल. मगाशी तो हारलाय ना, मगाशी तो हारलाय, नाही का? चला, कोणाची टर्न?
तो मुलगा तू घे, चल चल घ्यायची, चल.
कोणाची टर्न आहे? घे आता दोन.
एक एक घे.
तुला कळतच नाही. इकडे मी दाखवते, इकडे मी दाखवते, इकडे मी दाखवते, इकडे मी दाखवते. आता बघ, आता लगेच इथशील बघ. हे थांब. हम्म,
चल जिंकशील आता, मामा आले, चल तुझ्या टीम मध्ये चल.
चल आता.
त्याला घ्यायला लागतं तर घ्यायला नको बच्चे. हा,
या बघ, हा आता बघ, आता बघ, घेतला ना बघ.
ही चिटिंग झाली
आता काय सांगायचंय?
तुला बाबू.
दोन घ्या, दोन.
चला आपण तिघं खेळूया.
मी- म्हणजे मी नको?
नाही, तू
मी काय केलं?
आणि मी सांगतो, मी सांगतो.
अरे
खेळ.
ऐक ऐक, मी सांगतो, ऐक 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 ऐक.
खेळ तू पण.
हा, हा.
तिघं म्हणजे तुम्ही लोकांची टीम आहे ना.
थांब थांब. आता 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 कोणी टाकलाय?
आता तुम्हाला दोन घ्यायचे.
थांब
दोन घ्या आणि ब्ल्यू ब्ल्यू नंबर.
घेतले ना त्यांनी. दो- दोन्ही ते दोन्ही ते टाकले.
आपण आपण तुम्ही टाका, मी टाकतो.
दोन घ्या आणि ब्लू वाला टाका.
एक, दोन.
थांब. तो ब्लू ब्लू आला एक दोन.
टाका. आता माझी टर्न आहे.
आता मी टाकतो, ठेवा खाली. मी मला टाकायचा. मी पण टाकणार.
एक.
ब्लू वाला होता याच्या याच्यात.
खेळ.
हा, नाही तर- तरी पण दोन घ्यायचे होते ना. टाका आता.
बाबा, ठेवा खाली.
दादा, तू टाक रिव्हर्स आहे.
माझी टर्न.
थांब थांब थांब.
तुला पकडता येत नाही ना.
आता आता तू.
मग मी टाकणार.
हा, आता तू टाक.
त्याच्या हातात द्या, तो टाकेल. टाक बेटा.
टाक टाक टाक.
तू टाक, बघू तो.
हा मुलगा आहे ना, हा मुलगा हा एक नंबरचा चिडका आहे
हा हा हा
हा.
आणि हा नुसता खेळतो.
हा हा पट्टा.
ए, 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 काय चाललंय?
अरे, अगं, मला वाटलं मी असं थांबवतो असं करून.
सोनू, ए, लागेल लागेल.
ए, खिडकी पण नाही करायचं.
ए बाबा.
हा हा हा, काय झालं?
चिटी कॉटन फोडके.
हा, बस बस. पाठीमागे लागेल हा, ते लागेल. काय होतं बेटा?
बाबू काय हे बघा काय याच्यात काय काय टाकलंय?
काय टाकलं बेटा?
रिव्हर्स. आता आता तू खाली ना.
असू दे, चलो, वन नंबर.
घेतलं टाक.
मी ठेव.
माझी टर्न आहे.
बाबू बरोबर आहे बघ. अशी तशी नाही टाक.
थांब, माझी टर्न ना, बाबांनी टाकलं ना.
हा हा
सिक्स नंबर.
बाबा, रिवर्स टाकूया आपण.
Six number.
मेरा टर्न है, मेरा टर्न है.
हा हा कुणाचा कार्ड आहे?
हा टाकूया. येलो टाकल्यावर हा टाकूया.
काय माहिती. टाक ह्याच्यात ह्याच्यातलं असेल, ह्याच्यातलं आहे.
बाबा, येलो टाकल्यावर हा टाकूया आपण.
असं नाही टाकायचं आहे. सांगतो तर ऐक तर ते काय कलर.
काहीच नाही तुमच्याकडे. थांब, हो, मी घेते बा, थांब ना.
हा
टीचर.
त्याला पत्ते.
कलर कलर सांगा.
आता तू हरणार आता.
कलर येलो कलर.
आतू.
येलो कलर, हा, येलो कलर हाय माझ्याकडे.
येलो येलो येलो.
बाबा, आतूला हरवे. हा, थांबा.
थांब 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 थांब.
हे घ्या.
हा हे टाक. हे हे टाक.
ए, आता घ्या, आता घ्या, आता घ्या.
हा दोन घे. दोन दोन. थांब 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 थांब. ती घे.
घे दोन. आता घे दोन.
याची खुशी, याची खुशी बघ.
थांब थांब. आता आता आपण आहे साहेब.
कितनी खुशी, खुशी, कितनी खुशी,
थांब, मला टाकायचंय. ए, थांब.
प्लस टाका, प्लस प्लस देता.
हा घे.
थांब थांब थांब.
आता फोर.
हा थांब.
चला.
ते घे टाक
खुशी, कितनी खुशी.
परत.
टाक. अजून अजून दोन पत्ते घे.
नाही, चॅप्टर आहे हा.
अजून दोन पत्ते घे.
ए, ए, cheating, cheating, cheating.
थांब. आहे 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 आहे. शांती शांती.
Guys, live rivalry हो रही है गाइस.
ए बघ, हे बघ, ए बघ, हे बघ. ए, ए,
टाकू दे.
ए, ए, ए,
ठेवू नाही.
ए, चल घ्यायचा, चल ठेवायचा, चल.
ठेव ठेव ठेव. चिटिंग चिटिंग, पक्का चॅप्टर.
असं काय?
चॉप चॉप क्लेवर भाई, रिप्ले रिप्ले.
लपून ठेवला. काय टाकू? येल्लो.
हा.
ए ए, कॅमेरा कॅमेरा, बाबांकडे आला, बाबाकडे आला ना, बाबाकडे आला. सगळी पुढे मागं दाखवतो.
आता
टाका. आम्ही काय झाली, काय झाली? हे बघ, दोन्ही पण आहे बघ, दोन्ही पण.
एक कचेरी को हारला है गाइस.
ग्रीन होते.
कच्चा लिंबू सेकंड आलाय.
हा
नाही, नाही. ए, मी तुझ्या तुझ्या टीम मध्ये
ए मस्ती नको, मस्ती नको. इकडे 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 आले.
टीम बदल दिया इसने.
हा हा ना बघ ना, एकदम एकदम टीम बदलली.
टीम बघायला द्या.
टीम बदलने वाला कच्चा लिंबू.
हा, इकडे, हा आहे ना, लय बदमाश आहे.
कोण?
गोल.
आई, ही बोटपटी आहे ना, लय बदमाश आहे.
गोल.
ही बोटपटी, तिला ती पण
तू जास्त खाऊन आलायस वाटतं मामाकडे जाऊन. अरे
ती बोटपटी
हा.
काय बोलतोय?
आहे ना, ती फक्त हे करते, तिचा एक थप्पड मारायला पाहिजे. अबे पुढा वाजतोय.
आता ही रेकॉर्डिंग करणार बाबाला, ठीक आहे?
ये, नाही.
मग सॉरी बोल, कान पकडून.
सॉरी. सॉरी.
पुटक पटक कर.
सोनू बोल रे काहीतरी. सोनू
गणरावे गणपावे गौ आ गौ.
इधर पीछे आओ, पीछे आओ, पीछे आओ, पीछे आओ. अरे मागे, अरे मागे ये, मागे ये, मागे ये ना, मागे ये.
इकडे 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 इकडे. इकडे मुखात पडशील इकडे. मला वाटलं काय गण गणपती काय हो, गणपती काय तो गाणं होतं काय?
गणपती आला आणि काय आणि इथे
बरोबर झालं त्यांना इथं. हम्म?
पडेल हा मागे सोनू, मागे पाडशी.
थांब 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 थांब, खाली बस, खाली बस, एक मिनिट. थांब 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 थांब, काय धरले.
सोनू धावू नको सोनू, गोल गोल नको फिरू, गोल गोल नको फिरू.
चक्कर येईल.
दीदी पकड जा, दीदी पकड, दादाला पकड, पकडेल ती, पकडेल. हा पकड पकड.
चलो.
ए पोरांना आपटशील.
अरे धाव ना. वाव, लपाछपी सीझन टू. Yes guys, आता सगळे खेळत आहेत. रायनर गो जा. धाव. भाग मिल्खा भाग, भाग मिल्खा भाग. अरे भाग मिल्खा, उधर भाग. अरे भाग मिल्खा भाग.
तू पण भाग ना.
चल, तू मला, तू आम्ही दोघांना पकडायचं.
चल भाग.
पाण्यात टाकले तर पकड दादाला, दादाला पकड, दादाला पकड.
तू बाजू आले.
जा तू कर, जा
शी आले, शी आली का?
जा कर, जा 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 जा.
शी शी केली.
इथे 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 ये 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 ये.
जा पुढे जा.
हा पकड पकड पकड.
नाही जा.
जाता त्याच्या तिला जाता त्याच्या सगळं झालं.
अगं ही कुठे गेली?
किती महिन्याची आहे?
पाहिजे.
हा.
काय नाही करत.
अगं बघू, साईडला तुला उडवतील.
काय काय पाहिजे? कोण पाहिजे? कोण कोण काय नाही
आता तू पळ, दादा तुला पकडेल.
वन टू थ्री गो, जा.
कोण नको बघते म्हणजे लाईट लावायला पण पाहिजे ना तिथे. लावतायत त्यांचं त्यांचं.
एवढा लवकर टाइम टाइम एवढा पटकन तीन नंतर काउंट
एक हॉलमध्ये लावला ना की उदर भरपूर.
हा, समोर लावायलाच पाहिजे.
करते ते तीन नंतर काउंट करते.
सांगितलेले आहे
बाहेर अंधार आहे, पप्पा येईल.
ती वरती नको जाऊ अंधारातून. बरोबर
कुठं तुझी ओळखते कशी तुझी?
तुला
येतोय येतोय, तो वरती काम करतोय.
कशाला
नाही, ते पडदे आणलेत ना, तो त्या सोयील का आता कुठे ठिकाण आहे नाही तो.
बरं नेलाय ना तू ते पुन्हा पुन्हा
या गावा लोकांनी जाऊन वरती पेटी सोडून लोकांना माहिती नाही कुठे सामान ठेवायचं. पेटी सोडून आणलं आणि पडदा बांधून ठेवला.
उद्या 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 खेळूया. उद्या उद्या.
तो सोयी भेटला होता ना मला. हा?